गोंदिया - जिल्ह्यातील 35 नायब तहसीलदार व तहसीलदार यांनी आज 2 तास काम बंद करत जिल्हाधिकारी कार्यालयात धरणे आंदोलन केले आहे. मागील 15 वर्षांपासून नायब तहसीलदार यांच्यावर अन्याय होत आहे. नायब तहसीलदार हे राजपत्रित वर्ग 2चा पद आहे, मात्र त्याला ग्रेड पे वर्ग 3च्या प्रमाणे दिला जात आहे. शासनाने 4800 ग्रेड पे देण्याची मान्यता दिली होती, मात्र अजूनही शासनाने तो निर्णय पारित न झाल्याने संघटनेने आज पुन्हा आंदोलनाचा दुसरा टप्पा म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 2 तास काम बंद आंदोलन पुकारले. तर मागण्या पूर्ण न झाल्यास येत्या 28 डिसेंबरपासून संपूर्ण काम बंद आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
युनियन 4800 ग्रेड पे 4800 ग्रेड पे 4800 ग्रेड पे हमारी युनियन हमारी युनियन हमारी युनियन 4800 ग्रेड पे 4800 ग्रेड पे महाराष्ट्र राज्य तहसीलदार नायब तहसीलदार संघटना मागील 15 वर्षांपासून नायब तहसीलदारांवरती जो अन्याय होत आहे त्या अनुषंगाने आंदोलन करीत आहे.
हमारी ताकद. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. हमारी ताकद. हमारी ताकद. हमारी ताकद. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
नायब तहसीलदार हे राजपत्रित वर्ग 2चं पद आहे, मात्र त्याला ग्रेड पे हा वर्ग 3च्या कर्मचाऱ्याचा दिला जातो. तर हा नायब तहसीलदार संवर्गावरती होणारा जो अन्याय आहे या अनुषंगाने मागील बऱ्याच वर्षापासून संघटना आंदोलन करत आहेत. मागील एप्रिल महिन्यामध्ये शासनाने 4800 ग्रेड पे देण्यासंदर्भात तत्वतः मान्यता दिली होती, मात्र अजूनपर्यंत शासन निर्णय निर्गमित न झाल्याने संघटनेला पुन्हा एकदा आंदोलनाची वेळ आली आहे. त्या अनुषंगाने संघटनेने टप्पे निश्चित केले होते. तर सर्वात प्रथम आम्ही 5 डिसेंबर रोजी विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये एक दिवसीय रजा आंदोलन केलं होतं आणि आज आंदोलनाचा दुसरा टप्पा म्हणून प्रत्येक जिल्हा स्तरावरती 2 तासाचं धरणे आंदोलन या ठिकाणी आम्ही करीत आहोत. आणि यानंतर 28 डिसेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रात तहसीलदार आणि नायब तहसीलदार हे काम बंद आंदोलन करणार आहेत आणि जे बेमुदत असणार आहे जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही.